डीप डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्याकडे एम पी एस सी परीक्षेच्या तयारीसाठी काही खूपच सविस्तर नोट्स आल्या आहेत.
हं.
विषय आहे भारतीय आणि अर्थातच महाराष्ट्रातील सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी.
हो, आणि हा खूप महत्वाचा विषय आहे.
अगदी. या नोट्समध्ये तथ्य, वर्ष, नावांची मोठी यादी आहे, पण आपला उद्देश फक्त ती यादी वाचणं नाहीये.
बरोबर.
आपण या चळवळीमागचे विचार, त्यामागचा संघर्ष आणि त्यांचे एकमेकांशी काय संबंध होते हे समजून घेणार आहोत.
हो.
नोट्समध्ये सुरुवातीलाच प्रबोधन या संकल्पनेवर भर दिलाय. मला वाटतं सुरुवात तिथूनच करायला हवी.
हो, आणि प्रबोधन म्हणजे फक्त सुधारणा नाही.
नाही.
ही एक वैचारिक क्रांती होती. समाजाला शतकानुशतकांच्या अज्ञान, अंधश्रद्धा आणि अन्यायाच्या अंधारातून बाहेर काढणं.
आणि कशाच्या दिशेने नेणं?
तर्काच्या, विज्ञानाच्या आणि मानवतेच्या प्रकाशात आणण्याची एक प्रक्रिया. हे असंच का आहे हा प्रश्न विचारण्याची हिंमत देणारी ही चळवळ होती.
चला तर मग या वैचारिक क्रांतीची सुरुवात कशी झाली ते बघूया. नोट्सप्रमाणे आपण आधी राष्ट्रीय पातळीवरील काही प्रमुख चळवळी पाहूया.
ठीक आहे.
सुरुवात करूया ब्राह्मो समाजापासून. राजा राममोहन रॉय, अठराशे अठ्ठावीस.
हम्म.
नोट्समध्ये लिहिलंय की त्यांनी सतीप्रथेला विरोध केला, पण हे तर
सगळ्यांनाच माहिती आहे. याच्या पलीकडे काय महत्वाचं होतं? यातली खरी गंमत म्हणजे त्यांचा एकेश्वरवादावरचा आग्रह.
एकेश्वरवाद.
हो, वरवर पाहता हा एक धार्मिक विचार वाटतो, पण तो एक मोठा सामाजिक आणि राजकीय हल्ला होता.
कसा काय?
त्या काळात धर्मावर आणि सामाजिक नियमांवर पुरोहित वर्गाची जी पकड होती, तिलाच राजा राममोहन रॉय आव्हान देत होते.
अच्छा.
जर ईश्वर एकच असेल आणि तो सर्वांचा असेल, तर मग या मध्यस्थांची गरजच काय? हा प्रश्नच खूप स्फोटक होता.
खरंय.
सतीप्रथेला विरोध हे त्या मोठ्या वैचारिक संघर्षाचं फक्त एक दृश्यरूप होतं.
म्हणजे धर्माच्या मूळ रचनेवरच प्रश्नचिन्ह.
अगदी.
आता याच काळात आणखी एक मोठी चळवळ उभी राहिली, जिचा उल्लेख आपल्या नोट्समध्ये आहे.
आर्य समाज.
बरोबर. स्वामी दयानंद सरस्वती, अठराशे पंच्याहत्तर. त्यांची घोषणा होती, वेदांकडे चला.
हो.
मला नेहमी एक प्रश्न पडतो. एकीकडे आधुनिक विचारांबद्दल बोललं जातंय आणि दुसरीकडे जुन्या ग्रंथांकडे परत जा. हा विरोधाभास नाही का?
हा खूप छान प्रश्न आहे. म्हणजे बघा, वरकरणी हा विरोधाभास वाटू शकतो, पण ही एक खूप हुशारीची रणनीती होती.
रणनीती?
हो. वेदांकडे चला ही घोषणा वाटते तेवढी सोपी नाही. याचा खरा अर्थ होता की वेदानंतर आलेल्या पुराणे, स्मृती आणि कर्मकांडांनी जे धर्माचे गुंतागुंतीचे जाळे विणले आहे ते नाकारणे.
अच्छा.
हा एक प्रकारे धार्मिक रिबूट करण्याचा प्रयत्न होता.
वा.
आपल्या संस्कृतीत हे चांगले विचार आहेत, आपण फक्त ते विसरलो आहोत, असं सांगून त्यांनी लोकांना बदलासाठी तयार केलं.
म्हणजे लोकांना या सुधारणा बाहेरून लादलेल्या किंवा परक्या वाटला नाहीत.
अगदी बरोबर.
परंपरेचाच आधार घेऊन परंपरेतील चुकीच्या गोष्टींना आव्हान देणं.
हो.
आता या दोन चळवळी धर्माच्या मूळ स्वरूपाबद्दल बोलत होत्या.
पण नोट्समधलं पुढचं नाव येतं स्वामी विवेकानंदांचं.
हम्म अठराशे सत्त्याण्णव, रामकृष्ण मिशन.
त्यांचं तत्वज्ञान तर खूपच वेगळं वाटतं. मानवसेवा हीच ईश्वर सेवा.
बरोबर. विवेकानंद धर्माला देवळातून आणि कर्मकांडातून बाहेर काढून रस्त्यावरच्या गरीब आणि गरजू माणसांपर्यंत घेऊन आले.
हो.
त्यांच्या मते उपाशी माणसाला धर्म सांगण्यापेक्षा त्याला भाकरी देणं हे जास्त महत्वाचं ईश्वर कार्य आहे.
या एका विचाराने त्यांनी भारतीय अध्यात्माला एक आधुनिक चेहरा दिला.
अगदी. एक मानवतावादी आणि अत्यंत व्यावहारिक चेहरा. त्यांनी धर्माला निष्क्रियतेकडून कृतीकडे नेलं.
आणि याच धर्तीवर सर सय्यद अहमद खान यांनी अलीगड चळवळीतून मुस्लिम समाजात आधुनिक शिक्षणाचा पुरस्कार केला.
हो, तेही खूप महत्वाचं काम होतं.
तर आपण पाहिलं की राष्ट्रीय पातळीवर ब्राह्मो समाज, आर्य समाज हे बौद्धिक आणि धार्मिक सुधारणा करत होते.
हम्म.
पण याचा महाराष्ट्रावर काय परिणाम होत होता? महाराष्ट्रात याच विचारांना एक वेगळं, जास्त आक्रमक आणि बहुजनवादी वळण मिळालं असं म्हणता येईल का?
अगदी, अगदी बरोबर. महाराष्ट्राची सामाजिक रचना, इतिहास वेगळा होता. त्यामुळे इथे प्रबोधनाची भाषा आणि दिशाही बदलली.
पण आधुनिक प्रबोधनाकडे जाण्याआधी
हो, आपल्या नोट्समध्ये ज्याचा उल्लेख आहे त्या भक्ती चळवळीबद्दल बोलणं महत्वाचं आहे, कारण महाराष्ट्राची वैचारिक जमीन या भक्ती चळवळीनेच तयार केली होती.
हो, म्हणजे संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम.
बरोबर.
आपण या संतांना फक्त भक्तीपुरतं मर्यादित ठेवतो, पण त्यांच्या कामात सामाजिक सुधारणेची बीजं होती का?
निश्चितच. या संतांनी धर्म आणि मोक्ष सर्वसामान्यांच्या भाषेत म्हणजे मराठीत आणला.
हीच मोठी गोष्ट होती.
हो, त्यांनी जातीभेदावर सौम्यपणे पण सातत्याने प्रहार केले. संत चोखामेळा काय म्हणतात? उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुल्लासी वरलिया रंगा.
वा.
हा प्रश्न व्यवस्थेला विचारलेला होता. संत तुकारामांचे अभंग तर सामाजिक विषमतेवर केलेले थेट भाष्य आहेत.
म्हणजे ईश्वरासमोर सर्वसमान आहेत ही पार्श्वभूमी तयार झाली होती.
अगदी. आणि या समानतेच्या विचाराला आधुनिक काळात महात्मा ज्योतिराव फुले यांनी एका वेगळ्याच उंचीवर नेलं.
<laughs> आता आपण येतो महाराष्ट्राच्या आधुनिक प्रबोधनाकडे. नोट्समध्ये त्यांच्या सत्यशोधक समाजाचा उल्लेख आहे, अठराशे त्र्याहत्तर.
हम्म.
मला नेहमी वाटतं आपण फुलेंना फक्त स्त्री शिक्षणापुरते मर्यादित ठेवतो, पण त्यांचं काम त्याहून खूप मोठं आणि मूलगामी होतं, नाही का?
खूपच. फुले हे केवळ समाजसुधारक नव्हते, ते क्रांतिकारी विचारवंत होते.
क्रांतिकारी?
हो, त्यांनी समानता या भक्ती चळवळीतल्या आध्यात्मिक संकल्पनेला एका सामाजिक आणि राजकीय हक्कात बदललं.
त्यांनी शूद्र आणि अतिशूद्रांच्या गुलामगिरीचा प्रश्न थेट व्यवस्थेशी जोडला.
आणि मुलींसाठी शाळा उघडणं.
ती त्या काळात केवळ एक शैक्षणिक सुधारणा नव्हती.
नाही.
ती एक थेट बंडखोरी होती. आपण कल्पनाही करू शकत नाही, पण जेव्हा सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात होत्या तेव्हा लोक त्यांच्यावर दगड आणि चिखल फेकत असत.
प्रत्येक दिवशी शाळेत जाणं हे एका युद्धासारखं होतं.
अगदी.
आणि त्यांचं लेखन गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड आजही किती विचारप्रवर्तक आहे.
बरोबर.
आता आपल्या नोट्समध्ये फुले, शाहू आणि आंबेडकर या तिघांना एकत्र त्रिसूत्री म्हटलं आहे. हा शब्दप्रयोग मला खूप आवडला.
हो, कारण ते तिघे एकमेकांना पूरक आहेत.
हो.
फुलेंनी जे विचार मांडले त्याला राजर्षी शाहू महाराजांनी एका राजाच्या अधिकाराने प्रत्यक्षात आणलं.
बरोबर.
आणि इथेच सुधारणा आणि क्रांतिकारी बदल यातला फरक स्पष्ट दिसतो.
कसा?
शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात एकोणीसशे दोन साली आरक्षणाचा जो निर्णय घेतला तो केवळ एक सुधारणा नव्हता.
नाही.
तो सत्तेच्या संरचनेत केलेला एक क्रांतिकारी बदल होता. त्यांनी हजारो वर्षांपासून सत्तेबाहेर ठेवलेल्या समाजाला थेट प्रशासनात आणि अधिकारात वाटा दिला.
म्हणजे त्यांनी सामाजिक न्यायाची केवळ भाषा केली नाही, तर त्यासाठी कायद्याचं शस्त्र वापरलं.
अगदी, कायदाचं शस्त्र.
विचारांना कृतीची जोड मिळाली.
पण याच काळात आणखी एक महत्वाचा प्रवाह होता.
महर्षी विठ्ठलरामजी शिंदे.
बरोबर. त्यांनी अस्पृश्यता निवारणासाठी निराश्रित सहाय्यकारी मंडळी स्थापन केली. त्यांचं कार्य आंबेडकरांच्या कार्यापेक्षा वेगळं होतं का?
हो, आणि हा फरक समजून घेणं परीक्षेसाठी खूप महत्वाचं आहे.
सांगा ना.
शिंदे यांचा भर समाजाच्या हृदय परिवर्तनावर होता. त्यांना वाटत होतं की उच्चवर्णीयांमध्ये प्रबोधन करून, समाजसेवा करून अस्पृश्यतेसारखी क्रूर रूढी दूर करता येईल.
आणि डॉक्टर आंबेडकर?
याउलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भर हक्क आणि राजकीय अधिकारांवर होता.
अच्छा.
त्यांच्या मते केवळ हृदय परिवर्तनाची वाट पाहून चालणार नाही, तर कायद्याने आणि संघर्षाने अधिकार मिळवावे लागतील.
महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह. हो, किंवा नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह. हे केवळ पाणी पिण्यासाठी किंवा मंदिरात जाण्यासाठीचे लढे नव्हते.
ते मानवी हक्कांच्या स्थापनेचे लढे होते.
अगदी बरोबर.
वाह, म्हणजे एकाच समस्येवर काम करण्याचे दोन वेगवेगळ्या पद्धती, एक प्रबोधन आणि दुसरी संघर्ष.
हो.
आणि याच संघर्षातून मिळालेले हक्क पुढे डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून कायमस्वरूपी स्थापित केले.
बरोबर.
आता आपण मुंबईकडे वळूया.
हं.
आपल्या नोट्समध्ये प्रार्थना समाजाचा उल्लेख आहे, अठराशे सदुसष्ट, न्यायमूर्ती रानडे आणि इतर.
हं. हं. त्यांचं कार्य फुले किंवा आंबेडकरांच्या कार्यापेक्षा वेगळं कसं होतं?
प्रार्थना समाजाचा मार्ग हा सौम्य, बौद्धिक आणि टप्प्याटप्प्याने सुधारणा करण्यावर विश्वास ठेवणारा होता.
म्हणजे संघर्षाऐवजी प्रबोधन.
हो, त्यांनी थेट व्यवस्थेशी संघर्ष करण्याऐवजी समाज प्रबोधन, अर्जविनंत्या आणि जनजागृतीवर जास्त भर दिला.
विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण यांसारख्या विषयांवर त्यांनी मोठं काम केलं.
पण त्यांची कार्यपद्धती वेगळी होती. दोन्ही प्रवाह तितकेच महत्वाचे आहेत.
एक आक्रमक बहुजनवादी आणि दुसरा सौम्य बुद्धिजीवी.
अगदी.
खूपच छान. म्हणजे आपण आत्तापर्यंत या चळवळींमागचे विचार आणि त्यातील विविध प्रवाह समजून घेतले.
हो.
चला, आता ह्या सगळ्या माहितीला परीक्षेच्या चौकटीत बसूया, कारण शेवटी या नोट्सचा उद्देश एम पी एस सी परीक्षेची तयारी हा आहे.
बरोबर.
या सगळ्या चर्चेतून परीक्षेसाठी काय महत्वाचं बाहेर येतं?
सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे या सर्व चळवळींची काही समान वैशिष्ट्ये होती.
जसं की?
पहिलं म्हणजे विवेकवाद आणि विज्ञाननिष्ठा. कोणतीही गोष्ट केवळ परंपरेनुसार चालत आली आहे म्हणून स्वीकारायची नाही, तर ती तर्काच्या कसोटीवर तपासायची.
दुसरं?
दुसरं म्हणजे जातीभेद आणि अंधश्रद्धेला तीव्र विरोध. तिसरं, स्त्री शिक्षण आणि सामाजिक समतेचा आग्रह.
आणि चौथं?
आणि चौथं म्हणजे हे सगळं त्यांनी लेखन, सभा आणि संस्थांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं.
आता एम पी एस सीसाठी काही ठोस टिप्स. आपल्या नोट्समध्ये एक तक्ता आहे, संस्थापक, वर्ष, उद्दिष्ट.
हो, हा फॉर्म्युला खूप महत्वाचा आहे.
जसं की सत्यशोधक समाज, महात्मा फुले, अठराशे त्र्याहत्तर, बहुजन समाजाची गुलामगिरीतून मुक्तता. असा तक्ता बनवला तर उजळणी करायला सोपं जातं.
बरोबर. दुसरी टिप म्हणजे प्रमुख सुधारकांचे ग्रंथ आणि त्यांच्या घोषणा. गुलामगिरी कोणी लिहिलं, मानवसेवा हीच ईश्वर सेवा हे तत्वज्ञान कोणाचं?
यावर थेट प्रश्न येतात.
हो. तिसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे फुले, शाहू, आंबेडकर ही त्रिसूत्री.
बरोबर.
या तिघांच्या कार्याचा एकमेकांशी असलेला संबंध, त्यांच्या विचारांमधील सातत्य आणि फरक समजून घेणं हे विश्लेषणात्मक प्रश्नांसाठी खूप गरजेचं आहे.
आणि चौथी टीप?
चौथी टीप आपल्या चर्चेतूनच येते. भक्ती चळवळ आणि आधुनिक प्रबोधन चळवळ यांच्यातील साम्य आणि फरकांवर आधारित तुलनात्मक प्रश्न.
अच्छा.
जसं की दोन्ही चळवळींनी जातीभेदाला विरोध केला, पण त्यांची पद्धत आणि तीव्रता यात काय फरक होता? भक्ती चळवळीने आधुनिक चळवळीसाठी पाया कसा घातला? अशा प्रश्नांसाठी ही सखोल समज आवश्यक आहे.
तर आज आपण या नोट्सच्या आधारे प्रबोधन म्हणजे काय इथपासून सुरुवात करून भारत आणि महाराष्ट्रातील प्रमुख सुधारणा चळवळींचा एक सविस्तर आढावा घेतला.
हम्म.
आपण केवळ तथ्य पाहिली नाहीत, तर त्यामागील विचार, संघर्ष आणि विविध दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न केला.
नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेचा सार एका वाक्यात सांगायचा तर या चळवळींनी समाजाला प्रश्न विचारायला शिकवलं.
हे असंच का?
हो, हा प्रश्न विचारण्याची ताकद दिली. जाता जाता एक विचार सोडून जाते.
बोला.
आपल्या नोट्स ह्या इतिहासाबद्दल होत्या, पण विचार करा, आजच्या काळात प्रबोधन म्हणजे काय असेल? आज कोणत्या सामाजिक रूढींविरुद्ध किंवा कोणत्या नव्या प्रकारच्या अंधश्रद्धांविरुद्ध आपल्याला विवेक आणि विज्ञान निष्ठेचा वापर करायला हवा?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.